सर्वप्रथम तुम्हा सर्वांना दिवाळी लक्ष्मीपूजनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांच्या आयुष्यात ही दिवाळी सुखसमृद्धी, ऐश्वर्य, आरु आयु आरोग्याची, आनंदाची आणि भरभराटीची जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना आणि माता लक्ष्मीचरणी देखील प्रार्थना. दिवाळीचा महत्त्वाचा दिवस म्हणजेच लक्ष्मीपूजन अर्थात अश्विन अमावस्या. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा आपण सर्वजण करत असतो. आपल्यासाठी, वास्तूसाठी सुखसमृद्धी, ऐश्वर्य मिळावे म्हणून प्रार्थना करतो. पण यंदा अमावस्या तिथी दोन दिवसात विभागून आली आहे. म्हणजेच वीस ऑक्टोबरला दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी अमावस्या तिथी सुरू होणार आहे, तर एकवीस ऑक्टोबरला संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी संपणार आहे. ही तिथी सोमवारी सुरू होत असल्याने सोमवती अमावस्या म्हटली जाईल. त्या लक्ष्मीपूजन एकवीसला करावे, कारण या दिवशी तीन प्रहरापेक्षा अधिक काळ अमावस्या असणार आहे. म्हणून लक्ष्मीपूजन मंगळवारी एकवीस ऑक्टोबरलाच करावे. शुभ मुहूर्त असणार आहे सहा वाजून दहा मिनिटांनी ते आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत असा शुभ मुहूर्ताचा कालावधी असणार आहे. याच कालावधीमध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे, कारण स्थिर लग्न स्थिर लग्न म्हणजे स्थिरता आणणारे योग याच दिवशी आहेत. म्हणून लक्ष्मीपूजन अशा स्थिर मुहूर्तावर केले जाते, जेणेकरून देवीचे घरात स्थिर व वास्तव्य व्हावे आणि संपत्ती दीर्घकाल घरात टिकून राहावी, माता लक्ष्मीचे आशीर्वाद राहावे, यासाठी याच शुभमुहूर्तावर लक्ष्मीपूजन करावे. तर लक्ष्मीपूजन कसे करावे तर ते पाहूयात.
सुरुवातीला आपल्याला इथं जी काही आपल्याला समई प्रज्वलित केलेली आहे तर तिला हळदी कुंकू वगैरे वाहून घ्यायचं आहे. म्हणजेच दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे, हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून आणि त्यानंतर ना आपल्या पूजेला आपल्याला सुरुवात करायची आहे. सुरुवातीला आचमन करायचं आहे. तर बघा, आचमन करत असताना एक पळीभर पाणी आपल्या उजव्या हातावरती घ्यायचं आहे आणि ते आपल्याला प्राशन करायचं आहे तीन वेळा आणि दोन वेळा आपल्याला ताम्हणात सोडायचं आहे. तर मंत्र कोणता म्हणायचा तर बघा, ओम केशवाय नमः पाणी प्राशन करायचं. त्यानंतर ना ओम नारायणाय नमः पाणी प्राशन करायचं. त्यानंतर ना ओम माधवाय नमः पुन्हा एकदा पाणी प्राशन करायचं. तर बघा, नंतर ना आपल्याला ओम गोविंदाय नमः म्हणत पाणी सरळ हाताने खाली सोडायचं आहे. त्यानंतर ना ओम विष्णवे नमः म्हणत असं सरळ हाताने पाणी आपल्याला खाली ताम्हणात सोडून द्यायचं आहे. तर आपल्याला हा म्हणजे आपण आचमन करून झालेला आहे आता. तर संकल्प कसा करावा तर त्याबद्दल सांगते. तर बघा, आपल्याला संकल्प करत असताना म्हणजेच आज आपण लक्ष्मी पूजनची, लक्ष्मी कुबेर पूजनची आपण पूजा करणार आहोत. तर बघा, संकल्प करत असताना आपल्याला सुरुवातीला आपल्या उजव्या हातावरती हळदी कुंकू, अक्षदा हे घ्यायचे आहेत आणि आपण कुठल्या कारणासाठी संकल्प करतोय तर ते सुद्धा आपल्याला इथे संकल्प कसा करावा तर त्याबद्दल थोडक्यात सांगते.
तर बघा, संकल्प असा करायचा आहे आपल्याला लक्ष्मी कुबेर पूजनाच्या दिवशी आणि त्यानंतरच आपल्या आपल्या पूजेला सुरुवात करायची आहे. मी पल्लवी, बघा सर्वांनी आपलं नाव, जो कोणी व्यक्ती पूजा मांडणी करणार आहात किंवा पूजा करणार आहोत तर त्या व्यक्तीने आपलं स्वतःचं नाव घ्यायचं आहे. तर बघा, मी इथं पूजा करते तर मी असं ह्या पद्धतीनं संकल्प करणार आहे. मी पल्लवी काश्यप गोत्राची, मी श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी असून माझ्या घरातील व कुटुंबातील कायिक, वाचिक, मानसिक दारिद्र्य निवारण होऊन क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, ऐश्वर्य, अप्राप्त लक्ष्मी प्राप्तीसाठी व प्राप्त लक्ष्मी चिरकाल संरक्षित राहण्यासाठी तसेच गुरु, आई वडील यांची भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी तसेच घरातील क्लेश, कलह निवारण होऊन घरात कुटुंबात एकोपा राहण्यासाठी यथाशक्ती यथाज्ञानेन दीपावलीनिमित्त श्रीलक्ष्मी पूजन करीत आहे. ह्या पद्धतीचा आपल्याला संकल्प करायचा आहे आणि त्यानंतर जो संकल्प केलेलं पाणी आहे आपल्या हातातलं, उजव्या हातातलं, तर ते पाणी सरळ हाताने आपल्याला खाली ताम्हणात सोडायचं आहे. तर बघा, ह्या अक्षदा वगैरे चिटकलेल्या असतील तर पुन्हा एकदा दोन वेळा तुम्ही पाणी असं सरळ हाताने खाली सोडू शकता. तर हे पाणी आपल्याला तुळशीला न टाकता कोणत्याही एका झाडाला म्हणजे सोडून द्यायचं आहे संकल्प केलेलं पाणी. आणि त्यानंतर आपल्या पूजेला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर बघा, आपल्याला इथं कलश पूजनापासून सुरुवात करायची असते. तर इथं मी कलश आधीच ठेवून घेतलेला आहे, फक्त पूजा राहिलेली आहे. तर कलशामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, एक फूल, त्यानंतर ना एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकून घ्यायची आहे. विड्याची पानं किंवा अगदीच आंब्याची पानं लावली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आणि वरती श्रीफळ वरती शेंडी करून आपल्याला ठेवायचं आहे. तर या पद्धतीनं आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. तर फूलसुद्धा व्हायचं आहे. आणि हे सर्व काही पूजा करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, म्हणजेच की सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ह्या पद्धतीनं आपल्याला देवीचा मंत्र म्हणत आपल्याला कलशाची पूजा करून घ्यायची आहे सर्वप्रथम. त्यानंतर आपल्याला इथे गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे, म्हणजेच गणपती बाप्पांची स्थापना करून घ्यायची आहे. कलश पूजन झाल्यानंतर ना तर इथं गणपती बाप्पांना आपल्याला सुरुवातीला अभिषेक करून घ्यायचा आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
त्यानंतर ना गणपती बाप्पांवरती पळी पळी पाणी सोडत आपल्याला अभिषेक करायचा आहे. ओम गण गणपती नमः, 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 ओम गण गणपती नमः. बघा ह्या पद्धतीने आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर ना बघा जेव्हा आपण अभिषेक करत असतो, एकतर तुम्हाला एकवीस वेळेस एकवीस वेळेस गणपती म्हणजे गणपतीचा जो मंत्र आहे ओम गण गणपती नमः हा तरी म्हणायचा आहे, किंवा एक वेळा तुम्हाला गणपती अथर्वशीर्षक म्हणायचा आहे. आणि त्यानंतर ना गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजेच अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपण गणपती बाप्पाची पूजा करत असतो तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः ह्या पद्धतीनं म्हणत आपल्याला पूजा करायची असते. तर बघा इथे मी अक्षदा ठेवल्या, त्यावरती हळदी कुंकू वगैरे वाहून घेतलेलं आहे आणि त्यावरती गणपती बाप्पांना स्थापित करते. गणपती बाप्पांना त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत आणि एक लाल फूलसुद्धा गणपती बाप्पांना वाहून घ्यायचं आहे, किंवा अगदीच तुम्ही जास्वंदीचं फूल तुम्हाला भेटलं तर अतिउत्तम, दुर्वासुद्धा तुम्ही इथे वाहू शकता. त्यानंतर गणपती बाप्पांना इथे गुळ खोबऱ्याचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. ह्या पद्धतीनं नैवेद्य दाखवताना तीन वेळा तत्सवितुर गायत्री मंत्र म्हणायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची आपल्या पूजा झालेली आहे. तर बघा इथे सुद्धा आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करत असताना ओम गण गणपती नमः, ओम गण गणपती नमः ह्याच पद्धतीनं आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, स्थापना करायची आहे. त्यानंतर इथं की आपल्याला लक्ष्मीची इथे स्थापना करायची आहे. बघा जर तुमच्याकडे इथे श्रीयंत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं पूजामध्ये ठेवू शकता. त्यानंतर जर लक्ष्मीची मूर्ती असेल तर ते सुद्धा तुम्ही इथं ह्याच्यासाठी ठेवू शकता, किंवा अगदीच कॉईन असेल किंवा अगदी सुपारीसुद्धा इथं ठेवू शकता. तर माझ्याकडे कॉईन आहे तर तोच मी इथे ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरती सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा नामजप करत तुम्ही लक्ष्मीच्या जी काही मूर्ती आहे किंवा कॉईन आहे किंवा अगदी सुपारी घेतलेली आहे तर त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे, किंवा अगदी तुम्ही श्रीसूक्त एकदा म्हणत सुद्धा अभिषेक करू शकता. आणि त्यानंतर आपल्याला फलश्रुती म्हणत असताना हात जोडून बसायचं आहे. तर बघा ते खाली अक्षता ठेवलेले आहेत. त्यानंतर हळदी कुंकू आपल्याला वाहून घ्यायचं आहे आणि जी काही माता लक्ष्मीचं कॉईन आहे माझ्याकडं तर त्यावरती सुद्धा मी हळदी कुंकू वाहून घेते, अक्षता वाहून घेते आणि त्यानंतर आपल्याला एक फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. तर बघा, ही पूजा करत असताना आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः याच मंत्राचा नामजप करत आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. त्यानंतर ना बघा, इथं श्रीयंत्र आहे तर ह्याच्या खाली सुद्धा आपल्याला अक्षता ठेवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ना श्रीयंत्रावरती सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या आहेत. जर श्रीयंत्र नसेल तरी सुद्धा काहीच हरकत नाही आहे. तर माझ्याकडे ते श्रीयंत्र होतं म्हणून मी इथं ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर ना आपल्याला कुबेरांची सुद्धा आपल्याला इथं विधिवत पद्धतीने पूजा करायची असते. म्हणजे जर तुमच्याकडं कुबेराची मूर्ती असेल तर ती सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता किंवा अगदीच मूर्ती नसेल तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला जी वापरलेली सुपारी आहे तर ती सुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता किंवा अगदीच तुमच्याकडं लक्ष्मी कुबेर यंत्र असेल तर ती सुद्धा तुम्ही इथं ठेवू शकता. बघा, असं म्हटलं गेलेलं आहे की कुबेर देवतेची मूर्ती जी असते तर ती आपल्या देवघरात ठेवली जात नाही. मग त्याऐवजी तुम्ही जे कुबेराचं यंत्र असतं तर ते देवघरामध्ये आपलं ठेवलं जातं, पण जी मूर्ती असेल तर ती आपल्या लॉकरमध्येच आपल्याला ठेवायची असते. तर इथं बघा, कुबेराची जी मूर्ती असेल तुमच्याकडे तर त्याच्यावरती किंवा अगदी सुपारीवरती सुद्धा आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना कुबेराचा मंत्र जो आहे तर तो आपल्याला म्हणायचा आहे. म्हणजेच की बघा, अभिषेक करत असताना हा मंत्र आपल्याला म्हणायचा असतो. ओम वेशवनहाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. ओम वेश्वनाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. ओम वेश्वनाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. ओम वेश्वनाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. या पद्धतीने आपल्याला अभिषेक करत हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर बघा, खाली सुद्धा आपल्याला इथं हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला इथे कुबेर महाराजांना इथं स्थापित करायचं आहे. जे काही तुमच्याकडं मूर्ती, यंत्र किंवा अगदी सुपारी म्हणून सुद्धा तुम्ही इथं ठेवू शकता. त्यानंतर पूजा करताना सुद्धा तुम्हाला हाच मंत्र म्हणायचा आहे. ओम वेशवनाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. ह्या पद्धतीने आपल्याला हळदी कुंकू अक्षदा आणि फूलसुद्धा अर्पण करून घ्यायचं आहे. आणि बघा, एक सांगायचं आहे की जर तुमच्याकडे शंख आणि घंटा असेल तर आपल्याला जेव्हा कलश स्थापना आपण करतो तर त्या टायमिंगला आपल्याला उजव्या बाजूला घंटाची स्थापना करायची आहे. देवांच्या उजव्या बाजूला आपल्याला घंटाची स्थापना करायची आहे, डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला शंख शंखाचा जो भाग आहे तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला इथं शंखाची आणि घंटीची सुद्धा हळदी कुंकू अक्षदा फुल वाहून इथं पूजा करायची. तर माझ्याकडं नाही आहे शंख आणि घंटी, त्यामुळे मी इथं पूजेमध्ये ठेवलेलं नाही. तर ह्या पद्धतीनं आपल्याला पूजा करायची असते कलश पूजा झाल्यानंतरनं. त्यानंतरनं येतं की बघा आपली कुलदेवीचा आपल्याला इथं बघा आपल्या कुळाचा उद्धार करणारी कुलदेवी आहे, त्यामुळे आपल्या लक्ष्मीपूजनच्या दिवशी दिवाळीला सुद्धा आपल्याला इथं जी कुलदेवीची मूर्ती असेल तुमच्याकडं किंवा टाका असेल तर त्यावरती सुद्धा आपल्याला इथं अभिषेक करायचा आहे. तर बघा इथं सर्वप्रथम माझ्याकडं मूर्ती नाही आहे तर मी इथं सुपारी म्हणून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला ह्यावरती सुद्धा म्हणजेच कुलदेवीच्या मूर्तीवरती, टाकावरती किंवा अगदीच सुपारीवरती आपल्याला इथं अभिषेक करायचा आहे. मग बघा अभिषेक करत असताना तुम्ही इथं श्रीसूक्त म्हणत सुद्धा अभिषेक करू शकता किंवा अगदीच तुम्ही नवार्णव मंत्र म्हणत सुद्धा अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही एकवीस वेळा म्हणत सुद्धा अभिषेक करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ह्या पद्धतीनं आपल्याला कुलदेवीच्या मूर्तीवरती, टाकावरती ह्या पद्धतीनं अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली बघा इथं अक्षता ठेवलेल्या आहेत, तर त्यावरती सुद्धा आपल्याला इथं हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कुलदेवीची जी मूर्ती असेल किंवा सुपारी असेल तर तिथं स्थापित करून घ्यायची आहे. तर बघा इथे सुद्धा आपल्याला कुलदेवीच्या मूर्तीवरती हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहेत.
पूजा करत असताना आपल्याला नवार्णव मंत्र चालूच ठेवायचा आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ह्या पद्धतीनं आपल्याला आपल्या कुलदेवीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर न बघा आपल्याला इथं जो लक्ष्मी आणि विष्णूची जी म्हणजे फोटो आहे तर त्यावरती सुद्धा आपल्याला म्हणजेच पूजा करून घ्यायची आहे. अगदीच आपल्याला जर तुमच्याकडं मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्ही इथं अभिषेक करू शकता. जर तुमच्याकडं मूर्ती नसेल, फोटो असेल तर तुम्हाला फक्त एक फूल पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि ह्या पद्धतीनं म्हणजेच ह्या पद्धतीनं मंत्र म्हणत सुद्धा तुम्ही हे करू शकता. म्हणजेच बघा विष्णू गायत्री मंत्र म्हणत सुद्धा तुम्ही हे करू शकता. पाण्यात फूल बुडवून घ्यायचं आणि त्यानंतर ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात, ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. ह्या पद्धतीनं आपल्याला बघा जेव्हा तुमच्याकडं फोटो असेल तर ह्या पद्धतीनं तुम्ही अभिषेक केला तरीसुद्धा चालू शकतं. आणि त्यानंतर आपल्याला इथे पूजा करून घ्यायची आहे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची. तर त्यांनासुद्धा आपल्याला इथे हळदी कुंकू अक्षदा वाहून घ्यायचे आहेत,
फुलं व्हायची आहेत.
ह्या पद्धतीनं आपल्याला त्यांचीसुद्धा इथे विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर बघा जो आपण माता लक्ष्मीची जर तुमच्याकडं मूर्ती असेल, म्हणजेच आपण बघा लक्ष्मीपूजनाला जी मातीची मूर्ती आणत असतो तर त्यावरती आपल्याला अभिषेक करता येत नाही. तर माझ्याकडे इथं फोटो आहे, फोटोवरती किंवा जी मातीची मूर्ती आहे तर त्यावरती आपल्याला अभिषेक करता येत नाही. तर त्यावेळेस सुद्धा आपण अगदीच की एक फूल पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आणि ह्या पद्धतीनं सुद्धा करू शकता अभिषेक. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. ह्या पद्धतीनं सुद्धा तुम्ही हे करू शकता. अगदीच तुमच्याकडे जर हे जी छोटी मूर्ती असेल चांदीची वगैरे किंवा पंचधातूची, त्यावरती तुम्ही नक्कीच अभिषेक करू शकता. पण जर तुम्ही लक्ष्मीपूजनाला मोठी मातीची मूर्ती आणली असेल तर त्यावरती आपल्याला अभिषेक करता येत नाही. तर ह्याच पद्धतीनं आपल्याला हे करायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला सुद्धा आपल्याला इथे हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत आणि एक फूलसुद्धा माता लक्ष्मीला आपल्याला इथे वाहून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर येतं की स्वामी महाराज, तर आपल्याला बघा स्वामी महाराजांची सुद्धा इथे पूजा करून घ्यायची आहे. बघा आपण जेव्हा सर्व काही सेवा करतो तर त्यावेळेस आपल्या स्वामी महाराजांना सुद्धा विसरायचं नाही आहे, कारण जे काही आपल्या आयुष्यात चाललेलं आहे तर ते फक्त महाराजांमुळेच आहे. त्यामुळे आपल्याला इथं महाराजांना सुद्धा चंदन टीका वगैरे लावून घ्यायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत. तर बघा इथे मी फूल वगैरे अर्पण करून घेते आहे स्वामी महाराजांना. त्यानंतर आपल्याला जी काही आपली लक्ष्मी आहे तर बघा इथं स्वामी महाराजांची सुद्धा पूजा करत असताना आपल्याला श्रीसूक्त, पुरुषसूक्त हे सुद्धा म्हणत तुम्ही स्वामी महाराजांच्या मूर्तीला म्हणजेच हे म्हणत सुद्धा तुम्ही हे करू शकता, स्वामी महाराजांची पूजा करू शकता किंवा अगदीच श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या पद्धतीनं तुम्ही स्वामी महाराजांची ह्यावेळेस लक्ष्मी पूजनाला सुद्धा नक्कीच पूजा करायला हवी ह्या पद्धतीने. त्यानंतर येतं की आपली लक्ष्मी, बघा आपण या दिवशी लक्ष्मी पूजनाला जी काही केरसुनी झाडू घेत असतो तर त्याचा सुद्धा आजच्या दिवसाला मान असतो लक्ष्मी पूजनाला. त्यामुळे इथे आपल्याला लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे, म्हणजेच केरसुनीची. या दिवशी केरसुनी म्हणू नये तर तुम्ही नक्कीच लक्ष्मी म्हणू शकता. तर इथे सुद्धा आपल्याला तांदूळ ठेवलेले आहेत खाली. त्यानंतर आपल्याला इथे हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर अक्षता सुद्धा इथं आपल्याला वाहून घ्यायच्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या पद्धतीनं आपल्याला इथे पूजा करायची. त्यानंतर येतं की बघा जे काही आपलं धनधान्य आहे तर त्याची सुद्धा पूजा करण्याला तेवढंच महत्त्व सांगितलेलं आहे. मग तुमच्या घरात जे काही सोनं नाणं असू देत, पैसा असू देत किंवा अगदीच बँकेची पुस्तकं असू देत, त्यानंतर डेबिट कार्ड असू देत, क्रेडिट कार्ड असू देत, तर त्याची सुद्धा इथं विधिवत पद्धतीनं आपल्याला पूजा करायची असते. आणि मेन खरा मान तर ह्या गोष्टींना आहे की आपले हे नाणे, तर ह्या गोष्टी म्हणजेच ह्या नाण्यांची सुद्धा आपल्याला इथे पूजा करायची. खरा मान ह्या नाण्यांना नाण्यांना दिलेला आहे म्हणजेच लक्ष्मी स्वरूप. तर ह्यांची सुद्धा इथं आपल्याला हळदी कुंकू अक्षदा वाहून नक्कीच पूजा करायची आहे, फुल अर्पण करायचं आहे इथं सुद्धा. त्यानंतर बघा आपल्याला जी काही गजांत लक्ष्मी आहेत जर तुमच्याकडे असतील तर त्यासुद्धा आपल्याला इथे नक्कीच ठेवून घ्यायच्या आहेत आणि गजांत लक्ष्मीची सुद्धा आपल्याला इथे पूजा करून घ्यायची आहे. तर बघा हळदी कुंकू अक्षदा आपल्याला व्हायचे आहेत, फुल अर्पण करायचं आहे तर गजांत लक्ष्मीला सुद्धा जर तुमच्याकडं असेल तर तुम्ही नक्कीच इथं पूजेमध्ये ठेवू शकता. त्यानंतर येतं की बघा आपल्याकडं जी काही व्यापारी लोक असतात तर त्यां ते इथे वही पूजन करत असतात बघा मोठ्या प्रमाणात. जर तुमच्याकडं कोणती हिशोबाची वगैरे वही असेल किंवा अगदी कोणतीही वही असेल तर तिथे आपल्याला ह्यावरती शुभ लाभ लिहायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला वहीची सुद्धा या दिवशी पूजा करायची आहे. बघा असं म्हटलं जातं की जे व्यापारी लोक असतात तर ते त्यांचा जो व्यवहार ज्या वहीत लिहिलेला असतो तर त्याची पूजा करण्याला खूप मोठं महत्त्व सांगितलेलं आहे. त्यामुळे ते सुद्धा आपल्याला इथं विधिवत पद्धतीनं पूजा करून घ्यायची आहे आपल्या वहीची सुद्धा. हे सर्व काही पूजा झाल्यानंतर जे काही आपल्या घरातील धनधान्य आहे तर त्याची सुद्धा आपल्याला इथे विधिवत पूजा करायची असते. आणि बघा या दिवशी सुद्धा आपल्याला जे काही घरातलं धन आहे म्हणजेच आपण जे धन म्हणतो त्याला, तर ह्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची असते. त्यानंतर जे काही मीठ आहे तर त्याची सुद्धा आपल्याला इथे पूजा करायची असते. तर बघा इथं तांदळाची रास काढून घ्यायची आहे आपल्याला, हळदी कुंकू व्हायचं आहे. जे काही आपल्या घरातील धान्य आहे तर त्याची सुद्धा आपल्याला इथे विधिवत पद्धतीनं पूजा करायची आहे. कारण आणि त्यावेळेस माता लक्ष्मीला आपल्याला ही प्रार्थना करायची असते की जे काही आमच्या घरातील धनधान्य आहे तर ते वाढ होऊ देत, घराची भरभराट होऊ देत, ह्याच पद्धतीनं आपल्याला माता लक्ष्मीला सुद्धा प्रार्थना करायची आहे. आणि बघा ह्यामध्ये आपल्याला मीठ सुद्धा ठेवायचं आहे असं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे की मिठाचा सुद्धा या दिवशी लक्ष्मीपूजनाला मान असतो आणि जे काही धने आहे तर त्याचा सुद्धा लक्ष्मीपूजनाला मान असतो असं सुद्धा सांगितलं गेलेलं आहे. आणि जे काही लह्या बताशे आहेत तर त्याचा सुद्धा मान असतो, तर ते सुद्धा मी इथे ठेवून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला येतं की हळदी कुंकू अक्षदा वाहून त्याची सुद्धा आपल्याला इथे पूजा करायची आहे. फुले आपल्याला अर्पण करून घ्यायची आहेत या दिवशी. तर बघा ह्याची सुद्धा पूजा झाल्यानंतर जे काही घरात आपण गोडाचा नैवेद्य दाखवलेला आहे तर त्याची सुद्धा आपल्याला इथे म्हणजे नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे.
तर इथे खाली आपल्याला भरीव चौकोन काढायचा आहे पाण्याने. त्यानंतर ना इथे आपल्याला जे काही घरात दिवाळीचं फराळ बनवलेलं आहे तर ते इथं आपल्याला नैवेद्यामध्ये ठेवायचं आहे किंवा अगदीच मिठाईसुद्धा तुम्ही इथे ठेवू शकता. त्यानंतर ना बघा फ्रूट वगैरे असतील किंवा या दिवशी आपण पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवत असतो, तर जे काही नैवेद्याला तुम्ही बनवलेलं असेल तर ते सुद्धा आपल्याला इथं ठेवायचं आहे. मी इथे ने म्हणजे स्वीट लाडू ठेवलेले आहेत आणि त्यानंतर ना इथं ॲपल वगैरे ठेवून घेतलेलं, फ्रूट वगैरे आपल्याला इथं ठेवून घ्यायचे आहेत. आणि ह्यावरती सुद्धा आपल्याला तुळशीपत्र वाहून नैवेद्य दाखवायचा आहे. तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आणि नैवेद्य दाखवायचा. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ह्या पद्धतीने आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. जो काही तुम्ही या दिवशी गोडाचा नैवेद्य दाखवणार म्हणजे गोडाचा नैवेद्य बनवलेला आहे तो दाखवायचा आहे, फळे दाखवायचे आहेत, मिठाई दाखवायची आहे. त्यानंतर ना जो काही घरात स्वयंपाक बनवलेला आहे अगदीच तुम्ही पुरणपोळीचा का असेना तर तो आपल्याला इथे सर्वप्रथम दाखवून घ्यायचा आहे. आणि बघा इथे आपल्याला माता लक्ष्मीच्या फोटोसमोर एक तुपाचा दिवा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा सुद्धा आपल्याला इथं प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला दिव्याची सुद्धा विधिवत पद्धतीनं पूजा करायची आहे. बघा इथं दिव तुपाचा जो दिवा आहे तर तो मी इथे प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यावरती सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहेत, एक फूल वाहून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीनं आपल्याला दिव्याची सुद्धा त्या पूजा करायची. आणि बघा एक सांगायचं आहे की जो काही आपण तुपाचा दिवा लावलेला आहे इथं तर तो रात्री बारापर्यंत तरी जळला पाहिजे. ह्या पद्धतीनं आपल्याला तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथं आरती करायची आहे. तर आरती इथं आपल्याला गणपती बाप्पाची करायची आहे, स्वामी समर्थ महाराजांची करायची आहे, लक्ष्मीची करायची आहे आणि कुलदेवीची आरती आपल्याला इथे करून घ्यायची आहे.
ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी नमः.
ह्या पद्धतीनं आपल्याला जेव्हा आरती केल्यानंतर ना येते ती सर्वप्रथम सेवा. तर बघा या दिवशी सेवेला तेवढंच महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. तुम्ही जी काही सेवा म्हणजे पूजा करताय त्यापेक्षा पण तुमच्याकडून किती या दिवशी सेवा होत आहेत तर त्याला खूप सारं महत्त्व आहे. तर बघा पूजा सर्व काही झाल्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर ना आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे. तर आवर्जून सांगते की या दिवशी तुम्ही लक्ष्मीपूजन करून उपयोग नाही आहे, तर तुमच्याकडून सेवासुद्धा होण्याला तेवढंच महत्त्व आहे. तर बघा सेवा काय करायच्या तर ते सांगते. तर सुरुवातीला तुम्हाला कमलात्मक मंत्र एकवीस वेळा किंवा एक माळ तरी तुम्हाला करायची आहे. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र एकवीस वेळा किंवा एक माळ तरी तुम्हाला करायची आहे. बघा, जेवढी जास्ती सेवा होईल तेवढंच अतिउत्तम, पण काही कारणांमुळे जर सेवा नाही म्हणजे जास्त होणार नाही तर एकवीस वेळा तरी तुम्हाला हे मंत्र म्हणायचे आहेत. तर बघा, पहिल्यापासून सांगते, कमलात्मक मंत्र एकवीस वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र एकवीस वेळा, विष्णू गायत्री मंत्र एकवीस वेळा, षोडशी मंत्र एकवीस वेळा, विष्णू मंत्र एकवीस वेळा, श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ किंवा अगदीच एकवीस वेळा, गीतेचा पंधरावा अध्याय तो आपल्याला एकदा पठण करायचा आहे. त्यानंतर गीतेची जी पंधरा अठरा नावे आहेत, गीतेची अठरा नावे, तर ती सुद्धा आपल्याला एकदा पठण करायची आहेत. त्यानंतर ना व्यंकटेश स्तोत्र ते आपल्याला एकदा पठण करायचं आहे आणि त्यानंतर ना विष्णू सहस्त्रनामावली किंवा विष्णू सहस्त्रनाम हे आपल्याला एकदा पठण करायचं आहे. आणि शेवटी रामरक्षा हे आपल्याला पठण करायचे आहे. अगदीच की पंधरा ते वीस मिनिटामध्ये एवढी सर्व काही सेवा होणारी आहे. दिवशी आपल्याला सर्व काही सर्व ठिकाणी पंथ्यासुद्धा लावायच्या आहे. जिथं तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहात तर त्या ठिकाणी सर्वत्र आपल्याला पंथ्यासुद्धा लावून घ्यायच्या आहेत. आणि बघा, कोणी कॅन्डलसुद्धा जाळतं तर कॅन्डलला मान नसून लक्ष्मीपूजनाला किंवा अगदीच दिवाळीला आपण वसुबारसपासनं दिवा लावत असतो, पंती लावत असतो. तर बघा, बऱ्याच ठिकाणी असं होतं की कॅन्डल जाळले जातात, तर आपल्या हिंदू धर्मामध्ये तरी कॅन्डल जाळले जात नाहीत. तर जो काही पंत्या आहेत मातीपासून बनवलेल्या तर त्याच आपल्याला सर्वत्र प्रज्वलित करायच्या असतात दिवाळीच्या टायमिंगमध्ये. तर बघा, इथे तुम्ही जेवढ्या तुम्हाला पंथ्या लावता येतील तर त्या पद्धतीनं पंथ्यासुद्धा लावून घ्यायच्या आहेत.